नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं टेक विथ सोनलमध्ये. तर बऱ्याचशा लाडक्या बहिणींचा असा प्रश्न होता का आता ई के वाय सीची तारीखसुद्धा संपत आलेली आहे, परंतु आम्हाला पतीही नाहीत किंवा वडीलही नाहीत, मग अशा वेळेस ई के वाय सी करताना काय करायचे? तर ई के वाय सीची अंतिम तारीख ही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. परंतु आता सरकारकडनं एक माहिती देण्यात आलेली आहे की ज्यांना पती नाहीत किंवा वडीलही नाहीत किंवा मग ज्या महिलांचा डिवोर्स झाला किंवा पती वारले असतील किंवा वडील वारले असतील तर अशा वेळेस काय करायचं? तर अजूनही वेबसाईटवरती सध्या काम चालू आहे. वेबसाईटवरती अजून सध्या अपडेट आलेली नाही आहे, परंतु लवकरात लवकर येत्या आठ दिवसामध्ये नक्कीच ही अपडेट येऊ शकते. त्यावेळेस तुम्ही तुमची के वाय सी करून घेऊ शकता. जर तुम्हाला तुमचे पती हयात नसतील किंवा वडील हयात नसतील तर अशा वेळेस तुम्हाला मृत्यूचा दाखला तिथे अपलोड करावा लागणार आहे, म्हणजेच आपलं डेथ सर्टिफिकेट, किंवा जर तुमचा डिवोर्स झाला असेल तर डिवोर्स सर्टिफिकेट तिथे तुम्हाला अपलोड करावं लागणार आहे. तर याबद्दल स्वतः आपल्या महिला व बालविकास मंत्री आहे आदितीताई तटकरे यांनी याची स्वतः अधिकृतपणे माहिती दिलेली आहे. आणि ई के वाय सीची अंतिम तारीख ही अठरा नोव्हेंबर आहे, तर आता त्यासाठी सुद्धा आता मुदतवाढही मिळणार आहे. तर वेबसाईटवरती सध्या काम चालू आहे आणि लवकरात लवकर जर काम झालं तर ही अपडेट नक्कीच वेबसाईटवरती येणार आहे आणि याचा अधिकृतपणे व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती येईल. तर नेमकं महिला व बालविकास मंत्र्यांनी काय म्हटलेलं आहे त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करून जा.
ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत
तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर ती चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि आपल्या फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी आपल्या चॅनलवरती मिळतात.